तर स्वतंत्र भारताला पहिलं ऑलिम्पिक पदक मिळवून दिलं महाराष्ट्राने. Khashaba दादासाहेब जाधव यांनी 1952 मध्ये हेलसिंकीमध्ये ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवून दिलं. पाहूयात त्यांच्या संदर्भात अधिक माहिती. तर स्वतंत्र भारतात पहिले खेळाडू ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकले ते म्हणजे Khashaba Jadhav. Khashaba Jadhav यांचे वडीलही कुस्तीचे वस्ताद होते. खाशाबा जाधवांना 5व्या वर्षापासून कुस्तीसाठी मार्गदर्शन लाभलं. Khashaba Jadhav यांच्या चपळाईने ते त्यांच्या काळातील पैलवानांपेक्षा वेगळे होते. इंग्रज प्रशिक्षक रीज गार्डनर यांनी त्यांचं वैशिष्ट्य हेरलं आणि Khashaba Jadhav यांना 1948च्या ऑलिम्पिकसाठी त्यांनी प्रशिक्षण दिलं. तेव्हा ते 6व्या स्थानापर्यंत पोहोचले आणि त्यानंतर 1952 साली हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदकापर्यंत Khashaba Jadhav पोहोचले आणि भारताला महाराष्ट्राच्या या पठ्ठ्याने पहिलं पदक मिळवून दिलं ऑलिम्पिकमध्ये.